कृती समितीने मला इथं निवेदन दिलेलं आहे. या कृती समितीच्या निवेदनाचा मान देऊन मी स्वतः आमदार अशोकराव माने तुमचा या निवेदनाचा स्वीकार करतो आणि शक्तीपीठ रद्द व्हावा यासाठी माझी पूर्ण प्रयत्न आहे. त्यासाठी त्या आंदोलनाला माझा पाठिंबा राहील, मोर्चाला पाठिंबा राहील. अधिवेशनामध्ये याचा विषय मांडतो. तथापि आज जो पुढारला बातमी आलेली आहे की आपल्या कोल्हापूरच्या बाहेरून जर शक्तीपीठ जाणार आहे त्याची खातरजमा मी करून घेतो. सरकारकडं जर तो रद्द झाला असेल तर जी आर घेतो, पत्र घेतो, त्याच्यावर एकदा बसूया. आणि समजा तो झाला नाही तर आपण बारा तारखेला जे आंदोलन करायचं आहे त्याच्यासाठी माझा पूर्ण पाठिंबा आहे.
शक्तीपीठ रद्द, शक्तीपीठ रद्द.
अशोकराव मान्यांचा.
तुटला तर आमची शेती सगळीच नसणार.
नाही नाही, बहुसंख्य लोकांना नको आहे.
तिथं जायचंच नाही.
साहेब, हातकणंगले शिरोळची भौगोलिक परिस्थिती वेगळी आहे. काय तिथं आपल्या नदीचं कसं
दहा
साहेब, परवाच्या पुरानं की नाही दहा ते पंधरा टन एकरी ऊस निघालाय परवाच्या पुरानं.
आपल्याला मार्गदर्शन
तिथं बोरीचं एक नियोजन करा की रुईच्या ह्याला.
अहो, पंच्याहत्तर टक्के लोकांचा विरोध आहे. तो विरोध असतो त्यांचा मुस्लिम साहेबांनी त्याच्या आवाज मग
नाही, पंच्याहत्तर नाही, मी नव्याण्णव म्हणतोय.
होय,
होय साहेब.
साहेब, इंगळीचा जो पूल आहे ना, काय रुईचा पूल आहे तो भरावा जर रस्त्यानं तर मोदीचा हे केला,
रुई पुलाला बोरीचं एक काय तर तुमच्या फंडातनं की नाही
करूया की ते करूया की.
त्यामुळे पाणी लई तुंबा लागलंय.
ऐकून घ्या.
पाणी तुंबा लागलंय हो, अठरा अठरा दिवस
आमदार मार्ग
अहो, ते प्रस्ताव दिलाय मी.
जायला लागले.
हां हां
आता ह्या बजेटमध्ये मंजूर होणार. आता हे आहे की नाही आपलं मार्चला बजेटमध्ये मंजूर होणार. एप्रिल आता आता सुरुवात झाली ना.
तेवढं झालं की साहेब आमच्या शेती थोडी वाचते.
म्हणजे.
रद्द झाला असलं तर ठीक, अन्यथा तुम्ही अधिवेशन गाजवा तुमच्या बाजूने.
हे बघा, मी तुम्हाला सांगितलंय, उद्या परवा मुंबईत गेलो, आता तीन तारखेला मी तिथं आहे, त्यांचं पत्र देऊन मी लेखी घेतो आणि ऐकून घ्या, ते झालं नाही तर आपण आंदोलन करूया. नाही, तुमच्यावर आहे पूर्ण ताकदीनं आणि जाहीर <laughs> आणि असेंब्लीमध्ये विषय मांडतो.
शक्तीपीठ महामार्ग रद्द झालाच पाहिजे. शक्तीपीठ महामार्ग एकच जिद्द, शक्तीपीठ रद्द. एकच जिद्द, शक्तीपीठ रद्द. शक्तीपीठ महामार्ग रद्द झालाच पाहिजे. एकच जिद्द, शक्तीपीठ रद्द. एकच जिद्द, शक्तीपीठ रद्द.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या फेसबुक, इन्स्टालाही नक्की फॉलो करा.